येणाऱ्या काळात ते त्या पद्धतीनं सरकारच्या वतीनं मांडत असताना मी पाहिलं. आपण पाहिलं असेल की जेव्हा हे सरकार नवीन आलं तेच भाषण आणि आताचं भाषणात काही फार काही मोठा फरक आहे असं मला जाणवत नाही. सरकार काय घोषणाबाजीच करत राहणार काय? महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाला पाणी, विद्युत नाही, पिण्याचं पाणी महाराष्ट्रात नाही, रोजगाराचे प्रश्न मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतीच्या पिकाला भाव नाही, त्यांनी सरकारने घेतलेल्या धान्याला पैसे देऊ शकत नाही सरकार. विकासाच्या नावाने महाराष्ट्राचे 3 तेरा वाजलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये एकीकडे लाडक्या बहिणीचं गुणगान गायलं जाते, गायलंच पाहिजे, पण लाडक्या बहिणी सुरक्षित नाही, केंद्रीय मंत्र्यांची मुलगी सुरक्षित नाही, त्यांना स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जावं लागते आहे. या पद्धतीचा महाराष्ट्र माननीय राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न सरकार करते आहे का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. सरकारने आपली भूमिका माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर स्पष्ट केली पाहिजे आणि राज्याच्या जनतेला आश्वस्त केलं पाहिजे. आज महाराष्ट्रातले उद्योग मोठ्या प्रमाणात बाहेर चाललेले आहेत. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र आजच पूर्ण देशाच्या प्रत्येक राज्याचा एक आलेख आलेला आहे की शहरीकरणाची जी वाढ करण्यामध्ये फक्त महाराष्ट्रच एक नंबरमध्ये आज देशामध्ये आहे. ग्रामीण भाग पूर्ण ओसाड पडत चाललेला आहे. महात्मा गांधी सांगायचे की खरी ताकदच ही ग्रामीण भागात असते आणि तिथूनच देशाची प्रगती होते. पण महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये आज शहरामध्ये लोंढेच्या लोंढे येतात आहे आणि ग्रामीण भाग ओसाड पडत चाललेला आहे. शेतीवर खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात क्रांती व्हायला पाहिजे होती, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक सक्षमता निर्माण व्हायला पाहिजे होती, ते करायला सरकारला अपयश आलेलं आहे का, हा या निमित्तानं प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतीवर आधारित उद्योग महाराष्ट्रामध्ये संपलेले आहेत का? आणि अशा पद्धतीची जी काही परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे कधी नव्हे. या सरकारचं तर मी या तीन तोंडाचं काही बोलणार नाही, कारण की तर रोज आपण आपल्या माध्यमातून महाराष्ट्राची जनता बघते आहे. मलाईच्या खात्यासाठी, पालकमंत्र्यांच्या पदासाठी, आताच्या मी मुख्यमंत्र्यांचा धन्यवादच करेल, त्यांनी पहिलं एक पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे की आरोग्य विभागामध्ये झालेला घोटाळा त्याच्यावर त्यांनी स्थगिती दिलेली आहे असं मी तुमच्या माध्यमातून ऐकलेलं आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन मी करेल. पण असे घोटाळे अनेक या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या सगळ्या घोटाळ्यावर ते स्थगिती देतील का हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अन्न नागरी पुरवठ्यामध्ये असतील, इरिगेशनमध्ये असेल, बांधकाम विभागात असतील, सार्वजनिक उपक्रम बांधकाम विभागामध्ये असेल, असे अनेक विभाग आहेत, कृषी विभागात असेल, अशा अनेक विभागामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार महायुतीच्या सरकारमध्ये झालेला आहे. आणि त्या माध्यमातून हे सरकार, माननीय मुख्यमंत्री ते एक पाऊल त्यांनी पुढे उचललेलं आहे, ते पूर्ण सगळ्या याच्यामधल्या भ्रष्टाचाराच्या फायलीला स्टे देतील का हाही प्रश्न या निमित्तानं या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि हा सगळा जॉब या अधिवेशनामध्ये आम्ही विचारणार आहोत. आज मुख्यमंत्र्याचं एक स्टेटमेंट मी ऐकलं, मुख्यमंत्री म्हणाले की जे गुन्हेगार प्रवृत्तीचे मंत्री आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना काढणार आहोत. आनंदाची गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात 65% गुन्हेगार मंत्री आहेत आणि हे सरकारनेच प्रसिद्ध केलेलं आहे, त्यांचेच सगळे आकडे आहेत. आणि म्हणून मग या 65% मंत्र्यांना ते त्यांच्या मंत्रिमंडळातून काढतील काय हा एक प्रश्न आहे. त्यांच्या निर्णयाचं स्वागतच आम्ही करू, पण हे सगळं झालं पाहिजे ही भूमिका आमची आहे.
संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचा काही उल्लेख या संदर्भामध्ये झालेला आहे का? धनंजय मुंडे असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील, यांच्या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे, त्याबद्दलचा काही उल्लेख झाला?
एक बघा, मी सांगितलं की दागी मंत्र्यांच्या बद्दलची भूमिका आज मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे, त्याच्यामध्ये माणिक कोकाटे पण येणार आहे, त्यामुळे हे सगळेच येणार आहे, 65% मंत्री येणार आहे. beed आणि parbhani आणि स्वारगेटमध्ये झालेली घटना आणि केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची झालेली छेडखानी आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या महिला असुरक्षिततेचं जे प्रमाण आहे, मोठ्या प्रमाणात ड्रग्ज महाराष्ट्रामध्ये आणून पिढ्याच्या पिढ्या बर्बाद केलं जाते आहे, हे सगळे प्रश्न या अधिवेशनामध्ये येणार आहे. beed आणि parbhani चा इश्यू आम्ही नागपूरच्या अधिवेशनात उपस्थित केलाच होता आणि आता हे बजेट अधिवेशन आहे, नागपूरच्या अधिवेशनात याच्यावर चर्चा करायलाच तयार सरकार नव्हतं, पण मी स्वतः या प्रश्नाला लावून धरलेलं होतं. सरकारने चर्चा केली, मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर तोतांड खोटं होतं आणि म्हणून हक्कभंगसुद्धा आम्ही त्या विषयावरचा माननीय मुख्यमंत्र्यांवर आणणार आहोत. आणि त्याच्यामुळे parbhani आणि beed हे महाराष्ट्राला घटनेमुळे महाराष्ट्राला काळीमा लावण्याच्या सारखा हा प्रकार आहे.
ज्या आरोपी आहेत त्या आरोपींना जेलमध्ये जे VIP treatment दिलं गेलेलं आहे याचं पण विचार आम्ही, याची पण विचारणा या सरकारशी आम्ही करणार आहोत.
प्रशांत कोरटकर यांना अजून ताब्यात घेतलेलं नाहीये, त्यामुळे विरोधकांचं असं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक त्यांना वाचवलं जातं.
बिलकुल मी तुम्हाला सांगत आहे की या सगळ्या घटनेमध्ये जे काही आरोपी आहेत त्या आरोपींना मुद्दामून वाचवलं जाते आहे. ते कुठल्या देशात आहेत, जगाच्या पाठीवर कुठं आहेत, ते भारतातच आहेत, हे कोणालाच कळायला तयार नाही की महाराष्ट्राचं पोलीस विभाग हे एवढं कार्यक्षम झालं काय आणि ते कोणामुळे झालं, तर त्याला सरकारचाच पूर्ण आशीर्वाद आहे का? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागणार आहे. महाराष्ट्राच्या ज्या DG आहेत त्यांच्या अकार्यक्षमतेचंही या निमित्तानं सगळं दर्शन राज्याला झालेलं आहे, ज्याचा सातत्यानं आम्ही विरोध केलेला होता. पण त्यांना बसवून ठेवणं आणि महाराष्ट्राची बदनामी करण्याचं काम, महाराष्ट्र असुरक्षित कायद्याचं करण्याचं काम या सरकारने मुद्दामून केलं काय, हे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होणार.